भगवद्गीता जयंतीच्या निमित्ताने भगवद्गीता शृंखलेतील हा दुसरा अध्याय. आज आपण दुसऱ्या अध्यायाची चर्चा करत आहोत, ज्याचं नाव आहे सांख्ययोग. आपण आधीच्या अध्यायामध्ये बघितलं की अर्जुन कशा रीतीने गोंधळलेला होता आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या चरणांचा आश्रय घेतलेला आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी सुरुवात करतात. अर्जुन हा त्याच्या कर्तव्यामध्ये आणि भावनेमध्ये गोंधळलेला होता आणि त्याला बाहेर काढण्यासाठी त्याचं कर्तव्य हे किती महत्वाचं आहे, एक योद्धा म्हणून युद्ध करणं, याची जाणीव भगवान श्रीकृष्ण त्याला करून देण्यासाठी आत्म्याचं ज्ञान त्याला देतात. अर्जुनाच्या मनामध्ये ही भीती होती की मी जर या सर्वांना मारू तर मला पाप लागेल, आणि अशा एक एक प्रश्नांची उत्तरं भगवान श्रीकृष्ण वेगवेगळ्या अध्यायांच्या माध्यमातून त्याची उत्तरं देत आहेत. आणि खास करून या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याचं वर्णन करताना म्हणतायत, देहिनो अस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती. अर्जुनाला ते सांगतात की रे अर्जुना, प्रत्येक जण शरीर आहे, या शरीराला चालवणारा एक आत्मा आहे आणि ह्या आत्म्याचा कधीही वध होत नाही. तू शरीराला मारू शकतोस पण आत्म्याला कधीही मारू शकत नाही, असं दिव्य ज्ञान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला देतायत आणि हळूहळू त्याला त्याच्या कर्तव्यावरती आरूढ होण्यासाठी सांगतायत. ज्या कर्तव्यापासून तो दूर चाललेला होता त्या कर्तव्याकडे त्याला घेऊन जात आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहतो भगवान श्रीकृष्ण त्याला आत्म्याचं इतकं सुंदर वर्णन करून सांगतायत की शरीर नसून आत्मा आहे आणि आत्मस्तरावरती कार्य करणं गरजेचं आहे. आणि योद्धा म्हणून त्यांनी जरी या युद्धामध्ये अनेकांना जरी मारलं तरी ज्यांचा मृत्यू त्याच्या हातून होणार होता त्यांना दैवगती प्राप्त होणार होती. आणि आपण पाहतो या आत्म्याच्या वर्णनामध्ये भगवान श्रीकृष्णांनी आत्म्याच्या वेगवेगळ्या लक्षणांचं वर्णन दुसऱ्या अध्यायामध्ये केलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण मला या ठिकाणी द्यावंसं वाटतं. एकदा एक शिल्पकार होता. या शिल्पकारांनी हुबेहूब राजाचा एक पुतळा बनवला. राजाला एका ठिकाणी बसवलं आणि त्या शिल्पकारांनी तयार केलेली राजाची हुबेहूब प्रतिकृती त्याच्या बाजूला ठेवली आणि जमलेल्या सगळ्यांना सांगितलं की शोधा दोघातला खरा राजा कोणता आहे. अनेक जण फसले कारण हुबेहूब प्रतिकृती बनवली होती. पण एक शेतकरी फार हुशार होता. तो त्या ठिकाणी आला, त्याने हातामध्ये काठी घेतली आणि काठी घेऊन राजाच्या शरीराला टोचली. आणि जशी राजाच्या शरीराला टोचली, राजा दचकन असा हलला. आणि मग त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की हा राजा खरा आहे आणि दुसरी प्रतिकृती आहे.
अर्थात ज्याच्या जीवामध्ये किंवा ज्याच्या शरीरामध्ये चेतना आहे तिथं आत्म्याचं लक्षण आहे, कारण चेतना आत्म्याचं हे पहिलं लक्षण असं वर्णन केलं गेलेलं आहे. आणि अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण हेच वर्णन करून सांगतायत की अरे प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मा आहे, शरीराचा जरी वध झाला तरी आत्म्याचा वध होत नाही. त्यामुळे तू आत्मस्तरावरती कार्य कर आणि स्वतःला हे कार्य करत असताना, कर्तव्य करत असताना फळाची अपेक्षा न ठेवता तू हे कार्य करत राहा, जेणेकरून तू पापमय कर्मामध्ये गुंतणार नाहीस. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्थितप्रज्ञ कसा असतो व्यक्ती त्याचं वर्णन दुसऱ्या अध्यायामध्ये करतात. व्यक्ती जीवनामध्ये संतुष्ट कसा असतो, जीवनामध्ये व्यक्ती सुखदुःखा जरी आली तरी डळमळून का जात नाही, कारण तो आत्मिक स्तरावरती असतो. जो व्यक्ती आत्मिक स्तरावर आहे त्याच्यासाठी भौतिक जगातलं सुख, भौतिक जगातलं दुःख, भौतिक जगातील मान अपमान या गोष्टीचा त्याच्या जीवनावर काहीही परिणाम होत नाही, कारण स्थितप्रज्ञ व्यक्ती हा बुद्धियोगामध्ये कार्य करत असतो, निष्काम कर्मामध्ये काम करत असतो. तो स्वतःसाठी काहीही करत नसतो. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कार्य केल्यामुळे व्यक्ती हा जीवनामध्ये सुखी समाधानी बनतो. आणि म्हणून हे निष्काम कर्म काय आहे, कर्मयोग काय आहे, हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायला लागेल की ज्यामध्ये कर्मयोगाचं तिसऱ्या अध्यायाचं आम्ही वर्णन करू. तत्पूर्वी दुसऱ्या अध्यायामध्ये तुम्हाला जो श्लोक आवडत असेल किंवा दुसऱ्या अध्याय वाचताना तुम्हाला जो प्रसंग आवडला असेल त्यातला काही प्रसंग, एखादा श्लोक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हरे कृष्ण.